नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत महिला आणि बालविकास विभाग भरती प्रक्रिया 2025 साठीची या भरती प्रक्रियेअंतर्गत परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. जे उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत ते उमेदवार त्यांचं प्रवेशपत्र जे आहे अधिकृत वेबसाईटवरून ही जी लिंक आहे या लिंकद्वारे लिंकवर लॉग इन करून डाउनलोड करू शकतात. त्याचबरोबर परीक्षेचं जर तुम्ही प्रवेशपत्र जे आहे डाउनलोड केल्यानंतर परीक्षेच्या तारखा पाहू शकता. महिला आणि बालविकास आयुक्तालय यांच्या अंतर्गत आयुक्त महिला आणि बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड संवर्गातील संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, त्याच्यानंतर परिवीक्षा अधिकारी गट क संवर्ग, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, त्याचबरोबर गट क ची 2 पदे आहेत, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक 56 पदे, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क 57, वरिष्ठ काळजीवाहक गट ड संवर्ग 4 पदे, कनिष्ठ काळजीवाहक स्वयंपाकी गट ड 6 पदे, भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून 14 ऑक्टोबर 2024 ते 10 नोव्हेंबर 2024 ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर भरती प्रक्रियेच्या कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा दिनांक 10 फेब्रुवारी 2025 ते 13 फेब्रुवारी आणि 17 फेब्रुवारी 2025 रोजी विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात येत आहे. सदर ऑनलाईन परीक्षेचं संवर्गनिहाय सविस्तर वेळापत्रक पाहू शकता. दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी 3 सत्रांमध्ये सकाळचं सत्र आहे 9 ते 11, दुपारचं सत्र आहे 1 ते 3 आणि संध्याकाळचं सत्र आहे 5 ते 7. वेळ पाहू शकता, 120 मिनिटांचा वेळ आहे सगळ्या सत्रांसाठीचा. पोस्ट नेमनुसार चेक केलं जाऊ शकतं. परिवीक्षा अधिकारी गट क, परिवीक्षा अधिकारी गट क ची जी आहे सकाळ दुपार संध्याकाळ 3 सत्रांमध्ये 10 फेब्रुवारी 2025 रोजी परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. यानंतर पाहू शकता दुसरा दिवस आहे 11 फेब्रुवारी 2025 रोजी 3 सत्रांमध्ये संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, परिवीक्षा अधिकारी आहे, लघुलेखक उच्च श्रेणी, परिवीक्षा अधिकारी इत्यादी पदांसाठीची ही विविध सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर 12 फेब्रुवारी 2025 रोजी सुद्धा सेम पद्धतीने परिवीक्षा अधिकारी गट क आहे आणि स्वयंपाकी गट ड संवर्ग ही 13 फेब्रुवारी 2025 रोजी असणार आहे. तर यानुसार तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्या त्या पदाचं तुमचं जे वेळापत्रक आहे ते चेक करू शकता. त्याचबरोबर 1 फेब्रुवारी 2025 पासून तुमचं जे प्रवेशपत्र आहे परीक्षेचं, उमेदवारांना 1 फेब्रुवारी 2 फेब्रुवारी 2025 पासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे जी अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर लॉग इन सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे प्रवेशपत्र परीक्षेचं महिला आणि बाल विकास विभाग भरती प्रक्रियेचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. त्या प्रवेशपत्रावर तुमच्या परीक्षेची तारीख आहे, परीक्षेचा वेळ, कोणत्या सत्रामध्ये परीक्षा आहे, त्याचबरोबर परीक्षा कोणत्या ठिकाणी आहे, परीक्षा केंद्र इत्यादीबाबतची माहिती देण्यात आलेली असणार आहे. TCS पॅटर्ननुसार ही परीक्षा असणार आहे. TCS कंपनीकडून याचाच अर्थ या भरती परीक्षेसाठी पाहू शकता महत्त्वाचं आहे, या भरती परीक्षेसाठी नॉर्मलायझेशन पद्धत अवलंबली जाईल. त्याचबरोबर या अगोदर महिला आणि बालविकास विभागाचं जे अधिकृत परिपत्रक आलं होतं ग्रुप लेवल टायमर, याची व्हिडिओ आहे प्लेलिस्टमध्ये चेक करू शकता. तर ग्रुप लेवल टायमर पद्धतीचा अवलंब करून ही भरती परीक्षा राबवण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. परीक्षा 10 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होत आहे. विविध सत्रांमध्ये परीक्षा घेतली जात आहे. उमेदवार त्यांचं हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. त्याचबरोबर या भरती परीक्षेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.